नमस्कार मंडळी, मी अपेक्षा, मराठी कॉन्टेंट क्रिएटर. आम्ही निघालो आहोत एका खास क्षणासाठी, तो म्हणजे Mahaganpati Multistate cooperative credit society limited या बँकेची तेरावी वार्षिक सर्वसाधारण सभा, जी होती मंचरमध्ये आणि आम्हाला सगळ्यांना इन्व्हिटेशन दिलं होतं, कारण आम्ही आहोत या बँकेचे सभासद. आणि एकदम छान त्यांनी अरेंजमेंट केली होती. सर्वात आधी तर आम्ही जिथे राहतो तिथून त्यांनी आम्हाला पिकअप केलं आणि आम्ही सर्वजण म्हणजे जिथून जे जे लोकं राहत होती तिथून सर्वांना त्यांनी पिकअप केलं. आणि सर्वात आधी तर ना सकाळी त्यांनी एकदम छान नाश्त्याची अरेंजमेंट केली आणि नाश्तासुद्धा एकदम उत्तम होता, हॉटेल उत्तम होतं. आणि अ, बँकेच्या ज्या मॅनेजर आहेत त्या मिस्टरांशी माझ्या बोलत आहेत की अ, तुम्हाला जर काही लागलं तर नक्की सांगा. आणि एकदम छान कॉर्पोरेटिव्ह स्टाफ होता. फक्त मॅनेजरच नाही तर संपूर्ण स्टाफ हा एकदम कॉर्पोरेटिव्ह होता. कोणत्याही गोष्टीची त्यांनी कमी भासून दिली नाही. आणि अ, नाश्ता जो होता तो सुद्धा एकदम उत्तम होता. मिसळपाव, पोहे आणि ज्याला जे हवं ते घेऊ शकत होतं. आणि एकदम छान त्यांनी पाहुणचार केला. सकाळी डॉट आम्ही आठ वाजता घरातून निघालो होतो आणि संध्याकाळी सहा वाजता आम्ही घरी पोचलो. संपूर्ण दिवसभर आम्हाला असं कुठेही वाटलं नाही की आम्ही अ, एखाद्या बँकेच्या मीटिंगसाठी गेलो आहोत. असं वाटत होतं की कुटुंब आहे, एक सोहळा आहे आणि एकदम छान रीतीने हा सोहळा पार पडला. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, त्याच्यामुळे तुम्हाला सुद्धा कल्पना येईल की ही फक्त बँक नसून एक छान असं कुटुंब आहे. अ, माणसांच्या मनांना, माणसांच्या भावनांना जपलेलं एकदम छान असं एक बंधन आहे. तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याच्या नंतर ना तुम्हाला नक्की कल्पना येईल की खरंच म्हणजे आपण सुद्धा या बँकेमध्ये अकाउंट ओपन इतर बँकांपेक्षा अधिक व्याजदर देणारी ही बँक आहे.
करायला पाहिजे.
आणि त्याचबरोबर ना इतक्या फॅसिलिटीज, इतक्या सुविधा आणि इतक्या छान योजना त्यांनी अंमलात आणल्या आहेत, लोकांपर्यंत पोहोचवल्या आहेत. आणि त्याचबरोबर ना लोकांचे जे समाधान आहे ते त्यांच्या चेहऱ्यावर एकदम छान प्रकारे दिसत आहेत. आणि फक्त वार्षिक सभा नाही तर अधूनमधून सुद्धा कंटिन्यू काही ना काहीतरी त्यांच्या ॲक्टिव्हिटी चालू असतात. म्हणजे मला असं वाटतं वर्षभर त्यांचं फोन येत असतो की मॅडम या, आज हे आहे, मॅडम या, उद्या ते आहे. सगळ्यांचे बड्डे सेलिब्रेट होतात. आणि त्याचबरोबर ना सगळ्यात आवडणारी गोष्ट मला कोणती असेल ना तर ती म्हणजे दहा हजाराच्या प्रेफरन्स शेअरवर ना तुम्हाला दिवाळीमध्ये मिळते एक छान अशी पैठणी साडी आणि त्याचबरोबर ना पुरुष सभासदांना मिळते संपूर्ण असा दिवाळीचा फराळ. फक्त एवढंच नाही आहे तर मे महिन्यामध्ये ज्या वेळेस आंब्याचा सीझन असतो त्यावेळेस पुरुष आणि महिला दोघांसाठी सुद्धा एक एक डझन आंब्याची पेटी दिली जाते. आणि हा आंबा महोत्सव एकदम छान प्रकारे साजरा करतात बँकेमध्ये. आणि ज्यांना बँकेमध्ये जाऊन पॉसिबल होत नाही घ्यायला तर त्यांच्या घरीसुद्धा आंबे पोहोचवले जातात, प्रत्येकाची काळजी घेतली जाते. आणि फक्त एवढंच नाही आहे तर ह्यामध्ये ना पाच लाखाचा अपघाती विमा सुद्धा समाविष्ट आहे. म्हणजे दहा हजारच्या प्रेफरन्स शेअर्समध्ये तुम्हाला अजून काय पाहिजे, इतक्या सगळ्या गोष्टी मिळत आहे. तर वाट कसली बघताय, लवकरात लवकर शेअर्स घ्या आणि ह्या सगळ्या योजनांचा लाभ घ्या. आणि आता वेळ आली होती गिफ्ट डिस्ट्रीब्युशनची. छानपैकी गिफ्ट आम्हाला देण्यात आले कारण की आम्ही सभेला गेलो होतो आणि गिफ्ट काय आहे हे पण तुम्हाला दाखवणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आम्ही आता डेस्टिनेशनला पोहोचलो आहोत. तर अवसरीमध्ये.
कवयित्री शांताबाई शेळके सभागृह इथे मीटिंग होती आणि अ, जवळजवळ बावीस शाखा अ, बँकेच्या कार्यरत आहेत. बावीस बसेस तिथे आल्या होत्या. एकदम सुसह्य आणि एकदम सुंदर अशी अरेंजमेंट इथे केली गेली होती. जराही कुठेही असं वाटलं नाही की ही अरेंजमेंट चुकीची आहे. सर्व सभासदांचं खूप छान स्वागत केलं गेलं आणि त्याच्यानंतर ना अ, आम्ही तर नाश्ता करून आलो होतो, पण ज्यांना नाश्ता करायला मिळाला नाही, कारण सभा सकाळी लवकर होती, खूप अ, लांबून लांबून लोकं आली होती. आपल्या शाखा ज्या आहेत त्या अ, बावीस शाखा आहेत आणि त्याचबरोबर लांब लांब आहेत, म्हणजे सातारा वगैरे साईडला पण आहेत. तर तिकडच्या ज्या लोकांना नाश्ता करायला वेळ मिळाला नाही तर त्यांच्यासाठी सुद्धा नाश्त्याची सोय केली गेली होती इथे. आणि नाश्त्यासाठी ना सकाळी उपमा होता, जिलेबी होती आणि अ, पाण्याच्या बॉटल्स ज्या आहेत त्यासुद्धा अ, इथे डिस्ट्रीब्यूट केल्या जात होत्या सारख्या, कारण की कोणाचीही अ, गैरसोय होऊ नये म्हणून. एंट्रन्सला ना छानपैकी Mahaganpati Multistate cooperative credit society limited अशी सुंदर अशी रांगोळी साकारली गेली होती. आतमध्ये सुद्धा खूप छान अरेंजमेंट होती. संपूर्ण असा ए सी हॉल होता. दीड ते दोन हजार सभासद छानपैकी बसतील आणि सभा अ, जी काय आहे ती अ, व्यवस्थित पार पडली जाईन अशी इथे सुंदर अशी व्यवस्था केली गेली होती. मंडळी, बँकेचे सभासद असल्यामुळे ना गेल्या वर्षीसुद्धा आम्हाला या सभेचं इन्व्हिटेशन होतं, पण त्यावेळेस ना ही सभा मोशीमध्ये होती. मोशीमधल्या एका बँक्वेट हॉलमध्ये ही सभा होती. खूप छान सभा पार पडली आणि त्याच्यानंतर ना सगळ्या सभासदांसाठी खूप छान असं जेवण त्यांनी अरेंज केलं होतं. त्यावेळेससुद्धा ही सभा तितक्याच दिमाखात पार पडली होती आणि आत्तासुद्धा त्याच पद्धतीने ही सभा पार पडली आहे. तर मंडळी, आपण सगळेजण ज्या क्षणाची आतुरतेने वाट बघत होतो तो क्षण आता आलेला आहे. महागणपती मल्टीस्टेटचे संस्थापक तसेच चेअरमन श्रीयुत विकास बेंगडे पाटील सर आणि संचालिका सौ नीलमताई विकास बेंगडे पाटील या दोघांचेही आगमन आता झालेले आहे आणि खऱ्या अर्थाने ना आपल्या कार्यक्रमाला तर चार चांद लागलेले आहेत.
सभा सुरू होण्याआधी ना खूप सुंदर अशा प्रार्थनेने ना सभेची सुरुवात झाली, ती म्हणजे इतनी शक्ती हमें देना दाता की मन का विश्वास कमजोर होना. तर मंडळी, सर्वांनाच पडलेला महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की महागणपती मल्टीस्टेट जी बँक आहे ती इतके छान व्याजदर कशी देते, सर्व सभासदांना इतकं खुश कसं ठेवते. तर हे सगळं तुम्हाला जाणून घ्यायचं असेल ना तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
सभासदांचा विश्वास जिंकण्यास संस्था पात्र ठरली. सभासदांच्या, गुंतवणूकदारांच्या याच विश्वासाने आणि सहकार्याने आज आपला विस्तार बावीस शाखांपर्यंत झालेला आहे आणि तब्बल एकशे तीस कोटींपेक्षा जास्त ठेवींचा टप्पा या ठिकाणी संस्थेने पार केलेला आहे. या वर्ष अखेरपर्यंत आपल्या पंचवीस शाखा कार्यरत होतील आणि मला या ठिकाणी सांगत आनंद होतोय की अजूनही दहा शाखा सुरू करण्याची परवानगी आपल्या संस्थेला मिळालेली आहे मित्रांनो. त्याचबरोबर घालून दिलेले सर्व नियम पाळत ठेवी, कर्ज वितरण आणि गुंतवणूक यातील सुरेख ताळमेळ साधत विश्वासदर्शक असा नफा कमवला आणि आपल्या सभासदांमध्ये विविध योजनांच्या आणि उपक्रमांच्या माध्यमातून तो वितरित केला. आणि लोक विचारतात, मित्रांनो, तुम्हाला इतकं कसं काय सगळं जमतंय, तुम्हाला इतकं द्यायला कसं काय सगळं जमतं? म्हणजे अधिकचे व्याजदर, वेळेवरती परतावा, सिक्युरिटी, आंब्याच्या पेट्या, पैठणी साड्या, दिवाळी फराळ, यात्रा, गिफ्ट, एवढं सगळं कसं काय परवडत? तर याचं उत्तर आहे, इतरांपेक्षा पाच पट अधिक स्पीडने आम्ही काम करतो आणि पाच पट अधिक कष्ट करतो. इतर लोक जे पाच वर्षात करतात ते आम्ही एक वर्षात करून दाखवतो आणि इतरांपेक्षा सोळा पट अधिक नफा नफा कमवतो. आणि मित्रांनो, इथेच थांबत नाही, याही पेक्षा महत्वाचं म्हणजे देण्याची वृत्ती आहे म्हणून देतो. की याच्या पलीकडे कोणाची शंका असेल की हे तुम्ही कसं काय देऊ शकता, बरोबर आहे ना? तर या ठिकाणी महागणपती मल्टी स्टेट मध्ये ज्या तिन्ही गोष्टी ज्या होतात, त्या आकर्षक व्याजदर, त्याचबरोबर वेळेत मिळणारा परतावा आणि त्याचबरोबर आपल्या ठेवींच्या सुरक्षा, या तिन्ही गोष्टी याचं उत्तम उदाहरण म्हणजे Mahaganpati multi state cooperative credit society. तेव्हा विश्वास ठेवा आणि आपल्या इतरत्र असलेल्या ठेवी, गुंतवणुका काढून सुरक्षित ठिकाणी म्हणजेच महागणपतीमध्ये वर्ग कराल अशी अपेक्षा या ठिकाणी मी करतो. मित्रांनो, महागणपती मल्टीस्टेट ही केवळ एक वित्तीय संस्था नसून सामान्य, मध्यमवर्गीय व उच्चवर्गीय लोकांसाठीची एक आर्थिक चळवळ आहे. आणि या चळवळीचा उद्देश म्हणजे सभासदांच्या आयुष्यामध्ये आर्थिक स्वातंत्र्य निर्माण करणे, त्यांना स्वाभिमानाने आणि आनंदाने जीवन जगता आलं पाहिजे आणि जीवनाचा उपभोग घेता आला पाहिजे.
सभासदांप्रती हेच उद्दिष्ट साध्य करण्यासाठी मी व आमची संपूर्ण टीम आपले संस्थापक अध्यक्ष चेअरमन माननीय श्री विकासजी बेंगडे पाटील सर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रामाणिकपणे व आनंदाने काम करतो. आणि मला खात्री आहे सर की सरांच्या नेतृत्वाखाली लवकरच आपली संस्था हे उद्दिष्ट पूर्ण करेल आणि सन दोन हजार तीस पूर्वी महाराष्ट्रातच नव्हे तर भारतामध्ये एक नंबरची संस्था असेल अशी ग्वाही मी या ठिकाणी देतो. मित्रांनो, आपण महागणपतीचे सभासद झालात व संस्थेच्या विविध आकर्षक योजनांचा लाभ घेतला व आम्हाला सेवा करण्याची संधी दिली, याबद्दल मी सर्व सभासदांचे या ठिकाणी धन्यवाद व्यक्त करतो.
ग्रामीण भागामधून शिक्षण घेत असताना किती खडतर परिस्थितीमधून मध्यमवर्गीय लोक जीवन जगत असतात याचा स्वतः मी अनुभव घेतलेला आहे. हे कुठल्याही परिस्थितीमध्ये पुस्तकामध्ये वाचलेलं नाहीये, हा मातीतला अनुभव आहे. आणि सर्वसामान्य लोक कशा पद्धतीने जीवन जगतात आणि आपण छत्रपती शिवरायांच्या मातीतून, संघर्षाच्या मातीतून जन्माला आलेला असल्यामुळं हार कधी मानायची नाही, हाच एक पण घेऊन जीवनामध्ये पाऊल टाकलेलं आहे. आज रोजी आपण मार्केटमध्ये जर पाहिलं तर वेगवेगळी क्षेत्र आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मराठी माणूस उद्योगधंद्यांमध्ये मागे, त्याची कारण मीमांसा शोधून काढली. गेली चार वर्षापासून कार्य करत असताना, काम करत असताना, आर्थिक क्षेत्रामध्ये काम करत असताना जी ज्येष्ठ लोक आहेत, आज कोणत्याही शाखेमध्ये जर आज गेलो, आज मला सगळ्यात जास्त जे मार्गदर्शन किंवा जे प्रेम मिळतं बारामती या ठिकाणावरून. कारण बारामतीला दोन हजार वीस साली कोकण वैभव सारखा प्रकल्प सुरू केला. सुरू केल्यानंतर माझे तिथले मित्र नंदकुमार दुधे तात्यांच्या माध्यमातून त्या ठिकाणी माझ्या कार्याची सुरुवात झाली.
विश्वास, प्रामाणिकपणा आणि समाजासाठी काहीतरी मोठं करून दाखवण्याची ओढ, ही गोष्ट आहे अशाच एका नीतिमूल्यांना जपत काम करणाऱ्या संस्थेची. सेवेपासून समर्पणापर्यंत, पारदर्शकतेपासून स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी आणि सभासदांचे जीवन समृद्ध करण्यासाठी प्रयत्नशील आहे. महागणपती संस्था आज व्यावसायिक बँकिंग सेवांइतकीच तोलामोलाची आधुनिक आणि उच्च गुणवत्तेची सेवा पुरवते. ग्राहकांना संरक्षणात्मक बचत योजना, फायदेशीर व्याजदर आणि झटपट कर्ज सुविधा सहज उपलब्ध होतात. संस्थेचे भागधारक केवळ आर्थिक लाभच नव्हे, तर त्यांच्या गुंतवणुकीवर भरघोस परतावा देखील मिळवत आहेत. समाजातील लोकांना आर्थिक स्वातंत्र्य मिळवून देणे, सभासदांना समृद्ध जीवन जगण्यासाठी मदत करणे, सुरक्षित आणि फायदेशीर आर्थिक सेवा पुरवणे हेच संस्थेचे उद्दिष्ट आहे.
मित्रांनो, एखादी संस्था जेव्हा प्रगतीच्या वाटेवर यशस्वीपणे वाटचाल करत असते, तेव्हा त्यामागे नेहमीच एक दूरदृष्टीपूर्ण आणि सक्षम नेतृत्व असतं.
तीस हजार आरती संग्रह आम्ही सगळ्या सभासदांना आणि नॉन सभासदांना आणि जिथं गणपती मंडळाची स्थापना झालेली आहे तिथे वाटलेले आहेत. प्लस सगळ्या ब्रांचेसमध्ये धार्मिक कार्यक्रम, धार्मिक अजेंडा राबवलेला आहे की सगळ्या संस्थे ब्रांचेसमध्ये आम्ही सत्यनारायणाची महापूजा ठेवलेली आहे. तिथे सगळ्या सभासदांना बोलवतो, तीर्थप्रसादाला बोलवतो, एक धार्मिक वातावरण निर्मिती करतो, एक कुटुंब रमण निर्मिती करतो. प्लस आमच्या ज्या योजना आहेत, कोणती योजना म्हणा किंवा पवित्र बंधन योजना म्हणा किंवा मग शताब्दी भव योजना म्हणा, जिथे एक लाखाची एफ डी केली आम्ही त्यांचा बर्थडे सेलिब्रेट करत आहोत. हे भावनिक संबंध आम्ही जोपासत आहोत. आणि हे सगळं जोपासताना याचं परफेक्ट नियोजन, याचे व्यवस्थितरित्या कस्टमरपर्यंत जाणे, कस्टमरला समजून सांगणे आणि त्या दिवशी तो इव्हेंट अतिशय यशस्वीरित्या पार पाडणे ही जबाबदारी मी महा महागणपतीमध्ये मागच्या दोन वर्षापासून राबवत आहे.
दूरदृष्टी, योग्य नियोजन, उत्कृष्ट टीमवर्कच्या बळावर आम्ही यशाची नवीन शिखरे गाठत आहोत. ग्राहकांच्या समाधानासाठी आम्ही नेहमीच एक पाऊल पुढे असतो. आर्थिक स्थैर्य आणि सामाजिक बांधिलकी जपतो. अशी ही आमची बी सी ओ टीम जास्तीत जास्त कस्टमरपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत.
सभासदांच्या संख्येवर येऊन पोहोचलेलो आहोत. म्हणजे मला सांगायला आनंद वाटतोय की महागणपती परिवार दिवसेंदिवस वाढत चाललेला आहे. आपले अधिकृत भाग भांडवल हे दहा कोटीचे आहे आणि आपले वसूल भाग भांडवल जे एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत अठ्ठ्याण्णव लाख सात हजार आठशे इतके होते, या आर्थिक वर्षामध्ये त्यामध्येही कमालीची वाढ बघायला मिळालेली आहे. ती वाढ आहे पाच कोटी अठ्ठावन्न लाख शहाण्णव हजार सहाशे वर आपण पोहोचलेलो आहे. आतापर्यंतचा आपला भाग वसूल भाग भांडवल इश्यूड शेअर कॅपिटल साडेसात कोटीचा टप्पा आतापर्यंत आपण पार केलेला आहे. राखीव निधी म्हणाल तर गेल्या वर्षी म्हणजे एकतीस मार्च दोन हजार चोवीस पर्यंत आपला राखीव निधी होता सात लाख सत्याऐंशी हजार एकशे एकोणसाठ इतका होता. एकतीस मार्च दोन हजार पंचवीस ला तो बत्तीस लाख चौऱ्याऐंशी हजार आठशे शेहेचाळीस इतका झालेला आहे. तरतुदीपूर्व नफा आहे आपला पाच कोटी बहात्तर लाख, पाच कोटी बहात्तर लाखासाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत. आणि तरतुदीनंतरचा नफा आहे पाच कोटी तीन लाख एक्याण्णव हजार पाचशे, जर बोलून देशील तर बरं होईल. तरतुदीनंतर पाच कोटी तीन लाख एक्याण्णव हजार पाचशे छप्पन्न इतका उल्लेखनीय नफा त्यामध्ये. वैद्यकीय चाचणीसाठी मदत, आमचे प्रकल्प कोकणामध्ये आहेत, तर कोकणचा राजा समजला जाणारा हापूस आंबा त्याच्या सीझन मध्ये सर्व सभासदांना हापूस आंब्याची पेटी दिवाळीमध्ये काही संस्थांना विचार करावा लागतो की आपल्या कर्मचाऱ्यांना मिठाई देतो, अव्वल दर्जाची पैठणी, याचा तुम्ही आस्वाद घेतलाच असेल. घेताय की नाही घेताय? Yes or no? Yes. आणि बाय वन सिक्स फ्री म्हणजे फक्त दहा हजार रुपये गुंतवा, एवढं सर्व. हा गणपतीने शंभर कोटीचा ऐतिहासिक टप्पा पण पार केलेला आहे. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. आणि ह्या एकतीस मार्च दोन हजार सव्वीस ला आपण दोनशे पन्नास कोटीचा टप्पा पार करू. त्यांनी दाखवलेलं प्रेम, त्यांनी दाखवलेला विश्वास आणि त्यांनी भरभरून दिलेला आशीर्वाद आणि गदगद झाले. आणि काही ज्येष्ठ नागरिकांनी मागणी केली की अशाच यात्रा दादा तू चालू ठेव, तर लगेच शेवटी विकास सर ते लगेच काय सुरू झालं सर? उज्जैन यात्रा सुरू झाली. महाकाल ओंकारेश्वर उज्जैन. किती दिवसीय होती सर? पाच दिवसीय उज्जैन यात्रा.
तर मंडळी, सभा जी आहे ना ती खरंच मोठ्या उत्साहात आणि दिमाखात पार पडली. त्याच्यानंतर ना जेवणाचं सुद्धा नियोजन केलं गेलं होतं आणि सभा ही दोन ते तीन तासाची होती आणि खरंच म्हणजे खूप छान शिकण्यासारखं होतं. आणि महागणपती मल्टीस्टेटमध्ये पैसे का गुंतवले पाहिजेत आणि व्याजदर खरंच इतके जास्त का आहेत आणि सभासदांना इतका फायदा कसा होतो, इतक्या सगळ्या योजनांचा लाभ सभासद घेत आहेत आणि हॅपी आहेत, आनंदी आहेत, तर हे सगळं तुम्हाला ह्या व्हिडिओद्वारे कळालंच असेल. तरीही तुमच्या मनामध्ये काही क्वेरी असतील तर मी शेवटी माझा नंबर मेन्शन करत आहे आणि नक्की योजना कशा आहेत, आपल्याला कसे लाभ भेटणार आहेत, हे सगळं जर तुम्हाला विचारायचं असेल तर त्या नंबरवर तुम्ही नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता. महागणपती मल्टीस्टेटच्या ना जवळजवळ बावीस शाखा कार्यरत आहेत. एकशे चाळीस जणांचा कॉर्पोरेटिव्ह स्टाफ त्यांच्याजवळ आहे आणि त्याचबरोबर ना महिला, ज्येष्ठ नागरिक, स्वातंत्र्य सैनिक, शेतकरी आणि दिव्यांग नागरिकांसाठी ना जास्तीचे व्याजदर फक्त महागणपतीमध्येच मिळते. तर मंडळी, वाट कसली बघताय, लवकरात लवकर महागणपतीमध्ये अकाउंट ओपन करून घ्या आणि असंख्य योजनांचा लाभ घ्या. Mahaganpati Multistate cooperative credit society लिमिटेडचे ना खरंच मनापासून आभार आहेत. त्यांनी आम्हाला मीटिंगला बोलवलं, इतका छान आदरातिथ्य पाहुणचार केला आणि त्याचबरोबर ना इतकी सुंदर फ्रेम त्यांनी गिफ्ट दिली. मीटिंगला आलेल्या ना प्रत्येक सभासदाला विठ्ठलाची ही मनमोहक मूर्ती गिफ्ट म्हणून मिळालेली आहे. म्हणजे गिफ्ट काय द्यावं सभासदांना, इतका बारीक विचार करणारी ही बँक आहे. तर माणसांच्या मनाचा किती विचार करत असेल ह्या गोष्टीचा विचार नक्कीच आपण करायला पाहिजे. मीटिंग झाल्याच्या नंतर ना सगळ्यांना सरांना भेटायचं होतं आणि सरांनी ना प्रत्येकाला भेट दिली, कोणालाही दुखवलं नाही आणि त्याच्याबद्दल खरंच सरांचे मनापासून आभार. मीटिंग नंतर ना सर्वांसाठी चविष्ट अशा जेवणाची अरेंजमेंट केली गेली होती. जेवणाच्या आयटममध्ये जवळजवळ ना पंधरा ते सोळा आयटम होते आणि खरंच म्हणजे प्रत्येक पदार्थ हा चविष्ट होता. कुठेही कोणत्याही पदार्थामध्ये कॉम्प्रोमाइजेस केले गेले नाहीत आणि खरंचच म्हणजे एवढा सुंदर दिवस गेला. आणि मंडळी, आता तुम्ही हा पूर्ण ब्लॉग बघितलाच आहे तर तुम्हाला समजलंच असेल की नक्की महागणपती मल्टीस्टेटची खासियत काय आहे, जास्तीचे व्याजदर का मिळते. असेच युजफुल व्हिडिओज मी तुमच्यासाठी अजून घेऊन येणारच आहे. आणि तुम्हाला असे माझे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि इंस्टाग्रामवर जर तुम्ही बघत असाल तर फॉलो करायला अजिबात विसरू नका. आजचा व्लॉग संपूर्ण बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आता भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.